नेपाळ दुर्घटनेतील सात जखमींना मुंबईला आणले. दुसऱ्या बसमधील भाविक ही घरी परतले. नेपाळ दुर्घटनेमध्ये सात जखमींना मुंबईला आणलेले आहे. त्यांच्यावर उपचार करण्यात उपचार झाल्यानंतर एक दोन दिवसातच त्यांना घरी पाठवण्यात येणार आहे, अशी माहिती काठमांडूच्या डॉक्टरांनी दिली आहे. चार वाजेच्या इंडिगो विमानाने मुंबईला पोहोचले आहेत. केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे, आमदार संजय सावकारे हे सर्वांच्या संपर्कात असून काठमांडू येथे प्रशांत पाटील, अतुल झांबरे, गोलू पाटील, अमोल जावळे हे पूर्ण परिस्थिती कळवित आहे. मुंबईला के एम हॉस्पिटलमध्ये त्यांची वैद्यकीय तपासणी व उपचार करून त्यांना एक दोन दिवसात घरी पाठवले जाईल. गिरीशभाऊ महाजन मुंबई येथील व्यवस्था करीत आहेत. भारती पाटील भुसावळ, वर्षा भंगाळे वरणगाव, कुमुदिनी झांबरे वरणगाव, रुपाली सतदे वरणगाव, हेम सतदे वरणगाव, निलिमा बिरुड वरणगाव, सुनील धुरडे भुसावळ यांना मुंबई येथे आणण्यात आले आहे. त्यांचे सोबत गोलू पाटील, अमोल जावळे व केदार ओक आलेले आहेत. यात्रेसाठी सोबत गेलेले दुसऱ्या बसमधील अठ्ठेचाळीस भाविक रेल्वेने भुसावळ येथे रविवारी पोहोचले. त्यांच्या प्रतिक्रिया खरोखर चिंताजनक होत्या. आम्ही खूप मोठ्या संकटातून वाचलो आहे, अशी त्यांनी सांगितले आहे. आमच्या बरोबर गेलेले देवाने हिरावून घेतले याचे खूप दुःख आहे. नेपाळमधील बस दुर्घटना, सोळा ऑगस्टला ब्याण्णव जणांनी सुरू केला प्रवास, पैकी पंचवीस जणांना गमावले. नेपाळमधून अठ्ठेचाळीस भाविक गावी परतले. स्थानकावर पाय ठेवताच आप्तजनांना पाहून अश्रूचा बांध फुटला. रेल्वे प्रशासनाने माणुसकी या नात्याने स्वतंत्र वाहनांद्वारे थेट घरापर्यंत सोडले. या प्रसंगी डी आर एम इति पांडे मॅडम स्टेशनवर उपस्थित होत्या. यावेळी कुली बांधवांनी सामान उतरविण्यासाठी मदत केली. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Bhusawal.